Hi hello friends, me Pooja, Pooja lifestyle and working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात झालेली आहे आमची. आत्ता मॉर्निंग झालेली आहे. आज थोडंसं लेटच झालं उठायला वगैरे, कारण माझी पण तब्येत थोडीशी ठीक नाही आहे आणि राजची पण तब्येत थोडीशी ठीक नाही आहे. मला पण थोडंसं बॉडी पेन, ताप वगैरे हे सगळं फिवर आलं आहे थोडंसं, आणि विकनेस पण आहे खूप सारा. आणि राज तर खूप मला सतवायला लागला बरं का. आता राजला ना कुठेतरी दूर नेऊन सोडून द्यायचं आपण, खूप सतवायला मम्माला राज. तब्येत ठीक नसेल ना तर जास्त सतवतो आणि एरवेळी खूप काळजी घेतो बरं का माझी. <laughs> आता उठ म्हणते मी कधीपासून, तर उठतच नाहीये. किती वेळ झाला मी आवाज द्यायली त्याला. ऑलरेडी मलाच उठायला खूप उशीर झालाय आज. त्यालाही उठ म्हणलं तर तोही उठत नाहीये. बघा कसा झोपलाय आता. उठायचं का नाही विचारू आपण त्याला. राज उठायचंय ना? राज,
अ झोप आली.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
झाली सकाळ?
ओ
उठा मग. झोप झालेली नाही अजून?
हा हा
हां, झाली का नाही झोप?
हा
नाही झाली, आणखीन झोपायचंय?
हा.
उठा.
झोप नाही झाली.
झाली ना आता? हां, झोपला होता ना इतका वेळ, उशीर झालाय ना आणखीन. उठणार आहेस ना आता?
हो हो.
हां, उठा, ब्रश वगैरे करा, फ्रेश व्हा. उठा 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 लवकर. लाडाला आला जास्त? लाडाला आलास? लाड नाही करणार आहे आज, मार देणार आहे मी तुला. मार देणार आहे, मार. हो मार देऊ तुला राज.
नको.
रडतोस का मार खाल्ल्यानंतर?
हो.
मारते ना
नको.
मग. ऐकायचं मम्माला सांगितलेलं काय पण ऐकायचं की नाही?
हो. हो.
उठा मग पटकन उठा, चला फ्रेश व्हा, ब्रश वगैरे करा, चला. चला, मी उठल्यापासून त्याला दोन तीन वेळेस उठवले, आणखीन तो उठला नाहीये. बघू आणखीन किती वेळाने उठणार आहे ते. नाही उठला आणि एक बादली भरून पाणी आणून टाकणार आहे मी त्याच्या अंगावरती. आता कसं हसतोय बघा ऐकून. मस्त एक ना बादली भरून मोठं पाणी घ्यायचं थंडगार, त्याच्यामध्ये बर्फ ॲड करायचा थोडासा फ्रीजमधला आणि राजच्या अंगावरती टाकून द्यायचं. मग राज उठतो, म्हणजे आंघोळ पण एक सोबतच होते त्याची आणि झोप पण एक सोबतच जाते. ऐकून हसायला लागलाय मस्त असं, त्याला मस्त मजा वाटायली. तर चला टाका असं म्हणतोय.
त्याला मजाक वाटतं पण खरंच सिरियसली मी टाकणार आहे बरं का. डोळे पण लाल झालेत माझे, झोप पण झाली नाही आहे पूर्ण असं वाटतं, आणि झालेली पण नाही आहे खरंच झोप पूर्ण. नीट उठली तरी पण झालेली नाही आहे. उठूयात, फ्रेश होऊयात, काम वगैरे बाकीचे आहेत ते पण आवरून घेऊयात आणि डेलीचं ब्लॉग करूयात. कंटिन्यू करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हो व्हिडिओ कसा वाटतो ते पण खाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर बघा फ्रेश झालो होतो आम्ही आणि इकडे मी ठेवलेलं होतं दूध वगैरे गरम करायला. तर मी एकच सेकंद यायला थोडंसं मला लेट झालं. पूर्ण दूध इथं वरपर्यंत आलं होतं, म्हणजेच उतू जाणार होतं. आणि इथं पाणी ठेवलेलं होतं मी याच्यामध्ये ना, आली ती पटकन मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, तेव्हा इथे पाणी पण सांडलं आणि दूध पण आतमध्ये गेलं. म्हणजे आज माझं दूध उतू जाता जाता परत राहिलेलं आहे. माझ्याकडनं ना भाज्या वगैरे असं उतू जात नाहीत किंवा सांडत वगैरे नाहीत, पण काय माहिती कितीही दूध मी उतू जायचं ते जपण्याचा प्रयत्न करते ना, तेवढं जास्त माझ्या हाताने दूध उतू जातच अगोदरपासून. थोडंसं दूध असू देत किंवा जास्त असू देत, मी कितीही नाही तर जास्त वेळ थांबते की पूर्ण दूध गरम झाल्याशिवाय वगैरे जायचं नाही आहे. पण ऐन वेळेला मला असं काहीतरी काम आठवतं किंवा जावं लागतं आणि त्या सेकंदलाच दूध असं वर येतं की आता उतू जाणार आहे, म्हणजे सांडणार आहेच असं, आणि खूप वेळेला उतू पण जातं. आज थोडक्यात तसंच काहीतरी होणार होतं. पूर्ण वरती दूध आलेलं तुम्ही बघू शकतो, पूर्ण इथंपर्यंत दूध आलेलं होतं आणि काही इथे सांडले पण वाटतंय, हे बघा थोडंसं सांडलेलं आहे, सायवरती आलेली होती. बंद करणार म्हणजे ना ते सांडलं थोडंसं, पण या पाण्यामुळे ना आज ते दूध वाचलं असंच म्हणावं लागेल. थोडंसं पाणी टाकली ना, म्हणतात ना उतू आल्यानंतर पाणी टाकलं की जातं आतमध्ये, तसंच असते. तर उतू जाणार होतंच, पाणी टाकलं तर गेलं ते आतमध्ये. आज थोडंसं डोकं वगैरे पण दुखतंय, चहा वगैरे बनवून घेऊयात, नंतर बाकी स्वयंपाकाची तयारी वगैरे करूयात.
मम्मा मला चहा नको, मला दूध दूध दे.
चहा पी ना तू पण.
नको.
का?
मोठ्याला मोठ्याला प्यायचं असते, छोट्याला नाही.
मी दररोज चहा पिते का?
नाही.
मग मी आज का प्यायला लागले?
डोकं दुखते म्हणून.
डोकं दुखते म्हणून ना. मी दररोज चहा पिऊ?
नको.
चांगला नसतो, दूधच प्यायचं असतं ना.
हा.
गुड बॉय आणि गुड गर्ल्स असतात ना जे दूध पितात ते, आणि हेल्थसाठी पण चांगला असतो, म्हणून सगळ्यांनी दररोज दूध पिलं पाहिजे.
तर छान अशी आमची मॉर्निंग झाली. तर म्हटलं मी तुम्हाला अगोदर की अगोदर सर्वात चहा बनवते, कारण आज थोडंसं तब्येत पण ठीक वाटत नव्हती आणि अद्रकवाला मस्त असा चहा घेऊ वाटत होता. तर किचन वगैरे साफ केलं, बाकीची थोडी स्वयंपाकाची पण तयारी करत करत मी इकडे चहाला वगैरे ठेवलं. पण झालं असं, कितीही किचन स्वच्छ केलं तर काय माहिती कधी कधी ना मुंग्या वगैरे होतच असतात, कुठून लाईन स्टार्ट होते ते समजतच नाही. तर एवढा पण किचन क्लीन करून मला इथे ना मुंग्याचा खडू ओढावा लागला शेवटी. तर इथे मी आता चहा ठेवला आणि इकडे ओढून घेतला मुंग्याचा खडू वगैरे. तर इकडे ना दूध वगैरे गरम झाल्यानंतर देवपूजाला वगैरे घेतलं मी आणि नंतर ठेवला चहा. तर इकडे माझी देवपूजा पण झाली आणि मस्त असा ग अद्रकवाला चहा पण रेडी होत आलेला आहे. तर आता छान असा चहा वगैरे घेऊयात. अगोदर राजला दूध दिलं देवपूजा करताना मी आणि नंतर मी माझ्यासाठी चहाला वगैरे ठेवलं. तर छान असा चहा घेऊयात आता.
मम्मा, आज माझ्यासाठी गिर करायची भाजी मोर.
नाही बनवणार मी.
बर.
त्यासोबत काय बनवायचं?
चप्पा.
चप्पा. तर राज मला रात्री विचारत होता, हे फ्रीजमध्ये मी ठेवत होते तेव्हा रात्रीच हे मला व्यवस्थित निवडून वगैरे घ्यायचं होतं, पण बाकीचे वगैरे पण मी काम आवरत होती ना, तर त्याच्यामुळे मला काही निवडणं झालं नाही. ताटात तरी घेतलं मी आणि नंतर ठेवून दिलं फ्रीजमध्ये, कारण म्हणून म्हटलं त्याला मॉर्निंगला वगैरे मी निवडते. तर राज हट्टच धरून बसला, मम्मा ते राज रात्री तू फ्रीजमध्ये कोणती भाजी ठेवली होती ते मॉर्निंगला निवड आणि मला करून दे, असं रात्री तर बोललेलाच होता, पण सकाळी पण तो तेच बोलत होता. तर म्हटलं राजला ते करडीची भाजी आहे आणि तर तो बोलला की त्याला तेच वगैरे खायचं आहे. तर मी छान चहा वगैरे झाला आमची मॉर्निंगचं थोडंफार आवरून झालं ना, मी राईस वगैरे बनवला. आता मला पीठ वगैरे मळून ठेवलेलं होतं, त्याच्या करायच्या होत्या चपात्या आणि मस्त अशी भाजी. तर आता हे पण निवडून घेऊयात आणि याची छान अशी भाजी करून घेऊयात, म्हणजे करडीची भाजी वगैरे करून घेऊयात. तर इथे मी सुकी भाजी वगैरे बनवणार आहे, ते राजला खूप आवडते. एक वेळेस मी केलेली, त्याला ते खूप आवडलेली आणि आता आज पण त्याला तेच खायची होती. तर छान असं आता निवडून घेऊयात, त्याला तोडून घेऊयात आणि पुढील भाजीची तयारी वगैरे करून घेऊयात. चला तर मग गरमागरम करडीची भाजी आणि चपाती खायचं आहे, तर त्यासाठी थोडी बहुत तर मेहनत करावीच लागेल ना. मग घेतले पानं वगैरे स्वच्छ निवडून आणि त्याला घेतलं स्वच्छ धुवून धुवून. काय झालं राज, का बरं साड झाला, का बरं साड झाला रे? राज थोडंसं लवकर कर असं म्हणत होता. तर घेतलं त्याला स्वच्छ निवडून वगैरे आणि इकडे घेतलं लसण आणि मिरची दोन कच्ची असं घेतलेली होती मी, त्याला मिक्सरमध्ये पूर्ण फिरवून घेतलेलं आहे. तिखट मी जास्त प्रमाणामध्ये घेतलेलं नाही आहे, तुम्हाला माहिती जास्त तिखट मी राजला वगैरे देत नाही आणि त्याच्यामुळं मला पण जास्त काही कधी झणझणीत आणि तिखट वगैरे करता येत नाही. पण तिखट आणि झणझणीत अशा रेसिपी आपण टाकतच असतो. पण जेव्हा कधी आपण स्पेशल राजसाठी वगैरे बनवत असतो ना, तेव्हा आपण मीडियमच बनवत असतो.
तर इथे त्याला घेतलं स्वच्छ धुवून आणि त्याला आता बारीक कट करून घेतलेलं आहे. कट करून एका प्लेटमध्ये इथे मी काढून घेतले आणि लसण आणि मिरचीचं त्याला मस्त असं मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेतलं. त्यानंतर ठेवले इकडे मी कढई गरम करायला. तर फॅमिली, पहिल्यांदाच आमचा हा व्हिडिओ पाहत असाल आणि पहिल्यांदाच आमच्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल तर काय करायचं ते तुम्हाला राज नक्की सांगेल. काय करायचं राज?
लाईक कमेंट शेअर कसा वाटता तो सांगा. लाईक पकडा, कमेंट पकडा.
हां, माझं नाही ऐकलं तरी राजचं तरी नक्की ऐका बरं का, कारण राज गुड बॉय आहे खूप. तर चला कंटिन्यू आपण आपल्या रागू रेसिपीला. कढई ठेवली मस्त अशी गरम करायला आणि त्यामध्ये टाकलं ऑइल. ऑइलचं प्रमाण आम्ही खूप कमी प्रमाणामध्ये ठेवतो आणि त्यामध्ये टाकलं जिरे मोहरा. त्या छान अशा तडतडून झाल्यानंतर जे आपण पेस्ट बनवून घेतली होती लसण आणि मिरचीची, ते छान असं आपण आता ह्या तेलामध्ये तळून घेऊयात. छान वाटते ना राजी भाजी अशी?
हो.
राजला खूप आवडते बरं का. एकदम सिंपल साध्या पद्धतीने आहे आणि पटकन होणारी आहे, याला जास्त काही मेहनत लागणार नाही आहे आणि टेस्टला पण ना एकदम बेस्ट आहे बरं का. तुम्ही अशा पद्धतीने जर एकदा करून ही भाजी खाईल ना तर तुम्हाला नक्की आवडेल ही भाजी. तर राजची नेहमी तर लुडबुड असतेच आणि आजही त्याची खूप सारी लुडबुड चालू होती आणि त्याच्या लुडबुडीमध्येच ही माझं बाकीचं काम करत असते किंवा असं रेसिपीचा वगैरे व्हिडिओ टाकायचा असेल तर त्याच्याशिवाय तर हे माझं पूर्ण काम अपुरंच आहे. तर बघा, भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली होती मी निवडून, ते पण मी मस्त अशी त्यामध्ये टाकली आणि आता आपण याला छान मिक्स करून घेऊयात. गॅस इथं मी मीडियमच ठेवलेला आहे, कारण कढई माझी आहे ना ते स्टीलची आहे, जास्त याला गॅस पण जमत नाही आणि लवकर पण होते. पालेभाज्या काही लवकर जास्त वेळ लागत नाही शिजायला वगैरे, त्यासाठी मी इकडे गॅस मीडियमच ठेवला आहे. तर बघा, खूप छान असं हे परतून होत आहे. जे काही लसण आणि मिरचीचा ठेचा आहे ना ते पूर्णपणे याला मिक्स होत आहे. आता मिक्स झाल्यानंतर जे काही बा बाकीचं साहित्य आहे ना ते आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर आता मुलांच्या स्कूल चालू झालेले आहेत, तर दररोज सर्व मम्मांना टेन्शन असतं की दररोज दररोज टिफिनला वगैरे काय द्यायचं, ते खातील का, हे टिफिन परत येईल का, हे सगळ्या गोष्टींचं खूप सारं टेन्शन असतं आणि ते मलाही असतं. पण माझंही आणि तुमचंही टेन्शन दूर करण्यासाठी मी छान असे व्हिडिओज घेऊन येणार आहे. तर यामध्ये आता मी टाकणार आहे चवीपुरती हळद. तर चवीपुरती हळद नाही बरं का, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि हळद खूप कमी प्रमाणामध्ये टाकायचं आहे आणि त्याला नंतर मिक्स करून घ्यायचं आहे.
हळद. मीठ.
दोन ते चार मिनटं इथं आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे.
तो.
पालेभाज्या हे लहानापासून मोठ्यापर्यंत हेल्थसाठी खरंच खूप चांगले आहे. जेवढ्या आपण खाता येईल ना तेवढ्या खात जा, कारण त्याने ना आपलं शरीर जे आहे ना ते खूप निरोगी राहतं. त्यासाठी मी राजला खूप सारी पालेभाज्यांची सवय वगैरे लावत असते, पण मध्ये मध्ये त्याचं असतं खूप सारं हट्ट की नाही खायचं वगैरे. तर ते दोन मिनटं परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी वगैरे टाकायची गरज नाही आहे, कारण पालेभाज्यामध्ये पाणी जास्त प्रमाणात लागत नाही. यामध्ये डाळ वगैरे कुठली मिक्स केलं असतं तर त्याच्यासाठी पाणी लागलं असतं, पण याच्यामध्ये डाळ मी मिक्स केलेली नाही आहे. तर मस्त असं शेंगाचं कूट मी इथे बारीक करून ठेवलेलं असतं नेहमी, मला प्रत्येक भाजीमध्ये ते खूप आवडतं, प्रत्येक ग्रेव्हीमध्ये वगैरे. तर हे इथं छान मी मिक्स करून घेतलं. थोडंसं आणखीन मी इथं टाकून घेणार आहे, मला ते जास्त प्रमाणात आवडतं. शेंगा भाजून मी हे बनवून ठेवत असते, मला प्रत्येक भाजीत आवडतं म्हणून. तर आता हे मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला आणखीन इथे दोन ते तीन मिनटं हे झाकण ठेवून द्यायचं आहे. तर फॅमिली, तुम्हाला ना आता आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्कूल चालू झालेले आहेत म्हणून ना दररोजच्या टिफिनच्या जी समस्या आहे, म्हणजे जे तुमचं टेन्शन वगैरे आहे ना ते सर्व दूर करण्यासाठी ना दररोज मुलांना टिफिनना नवीन नवीन काय देता येईल हे तुम्हाला मी आपल्या व्हिडिओ थ्रू दाखवणार आहे. त्यामुळे नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि हो, आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगायला विसरू
नको.
विसरू नका. मा छान बनलाय राज टिफिन.
हा.
भाजी कशी झाली?
छान.
आवडली तुला?
हो.
तुझ्या पण फ्रेंडच्या.